आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त Guinness World Book of Record जो आहे तो योगाचा केला जात आहे. सूर्यनमस्काराचा हा Guinness World Book Record of सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आंध्र प्रदेशाची राजधानी जी आहे विशाखापट्टणम या ठिकाणी हे शाळेतील विद्यार्थी जे आहेत ते सूर्यनमस्काराचा वर्ल्ड रेकॉर्ड करत असतानाच आपल्याला चित्र जे आहे ते या ठिकाणी बघायला मिळतंय. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो, हे विद्यार्थी जे आहेत शाळेचे ते वेगवेगळ्या शाळेचे साधारणतः 25,000 विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणी एकत्र येऊन एका ग्राउंडवरती सूर्यनमस्काराचा Guinness World Book of Record जो आहे तो करत असताना बघायला मिळतोय. 108 मिनिटांमध्ये 108 सूर्यनमस्कार जे आहेत ते या विद्यार्थ्यांकडनं केले जात आहेत आणि हा एक मोठा विश्वविक्रम जो आहे तो आंध्र प्रदेशमध्ये केला जात आहे. खरं तर उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये आंतरराष्ट्रीय योगा दिवस जो आहे तो साजरा केला जाणार आहे. पण त्याच्या पूर्वी जर आपण बघितलं तर विविध कार्यक्रम जे आहेत ते होत असतानाच हे शाळेचे विद्यार्थी जे आहेत तो वेगळा विश्वविक्रम करत असतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. आंध्र प्रदेशमधील खेडेगाव जे आहेत ते अनेक खेडेगावामधील हे सगळे विद्यार्थी जे आहेत ते एकत्र ग्राउंडवरती आलेले आहेत आणि त्यांच्याकडनं हा वर्ल्ड विश्वविक्रम जो आहे तो केला जात असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळते. आदिवासी विद्यार्थी आहेत साधारणतः आणि पुढच्या 108 मिनिटांमध्ये त्यांच्याकडनं हा सूर्यनमस्काराची हे जे आहे ते केलं जात असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. खरं तर अनेक वेगवेगळे विश्वविक्रम जे आहेत ते आपण बघितलेले आहेत, पण हे सगळे विश्वविक्रम बघत असतानाच योगाचा आणि सूर्यनमस्काराचा हा आगळा वेगळा विश्वविक्रम जो आहे तो विशाखापट्टणम या ठिकाणी हे शाळेचे सगळे विद्यार्थी करत असतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामन राजीव गौतम सह मी Pramod Jagtap, Saam TV news, Visakhapatnam, Andhra Pradesh.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.